मागील 2 दिवसापासून माळमाथा परिसरात मोठ्या प्रमाणात अवकाळी व बेमोसमी पाऊस सुरू असल्यामुळे खरीप हंगामातील काढलेल्या पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात कापूस पीक पूर्ण भिजल्यामुळे मोठा फटका कापूस उत्पादकांना बसणार आहे. परिसरात मका व कापूस पिकाची मोठ्या प्रमाणावर लागवड करण्यात आलेली होती. शेतात काढून ठेवलेल्या मका कणसाला कोंबे फुटत आहेत. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास या बेमोसमी पावसाने पूर्णतः हिरवून घेतल्यामुळे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाला आहे. झालेल्या या नुकसानाची शासनाने दखल घेऊन तात्काळ पंचनामे करून शासन स्तरावर काहीतरी उपाययोजना व मदत देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. या अवकाळी व बेमोसमी झालेल्या पावसामुळे परिसरातील नदी नाले यांना पूर आल्यामुळे यापुढील रब्बी हंगाम चांगल्या प्रकारे येईल अशी आशा सध्या शेतकऱ्यांना वाटत आहे. परंतु असा बेमोसमी पाऊस सुरू राहिल्यास खरीपाप्रमाणे रब्बीचीही राखरांगोळी होईल याचीही भीती शेतकऱ्यांना सतावत आहे.